महाराष्ट्रातील सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंना नमस्कार. मी तानाजी नाईकनवरे, Known You Seed. तर आज आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये डमराई येथील प्रगतशील शेतकरी निखिल पाटील यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तर निखिल पाटील हे डमराई येथील प्रगतशील पपई उत्पादक शेतकरी व स्वतः ते इंजिनियर असून शेती करतात आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण वेळ शेती करत नाहीत, पार्ट टाईम शेती करून सुद्धा त्यांनी पपईमध्ये एक चांगलं उत्पादन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याशी हितगुज करूया. सर नमस्कार.
नमस्कार
सर, कधीची लागवड आहे आपली?
सर, आपली ही 16 एप्रिलची लागवड आहे, 16 एप्रिलची यावर्षी.
हां हां
आणि आपण Red Lady 786 तैवान जी आहे, जी आपण नेहमीप्रमाणे लावतो, तर यावर्षी ती पपई लावली आहे.
ओके.
मागच्या वर्षी ही कमीत कमी 6 एकर क्षेत्र आहे सर, तर माप ते बघून कमीत कमी 6,250 झाडं माझी आहेत.
किती रोपांची लागवड केलेली आहे? 6,250 झाडं आहेत. जर सर शेतकरी उत्पादक बंधू बघू शकताय, यांची 6,000-6,250 झाडं आहेत. मग सर्वची सर्व झाडं एकसारखी आहेत, सर्व झाडावरती एकसारखी फळं सेट झालेली आहे, एकसारख्या आकाराची आहेत, व्हायरस बिलकुल नाही आहे. तुम्ही बघू शकताय, हा खूप मोठा प्लॉट आहे. आणि सर्वची सर्व जर बघितलं, यावर्षी पाऊस खूप जास्त होता, त्यामध्ये त्यांना काही काम करण्यासाठी मशागतीसाठी वेळ मिळाला नाही. तर ओव्हरऑल जर बघितलं तर पिकाची परिस्थिती खूप चांगली आहे. आज एक झाडावरती 60 ते 70 किलो माल हा आज रोजी तोडणीस तयार आहे. आणि आजचा बाजारभाव जर बघितला तर जवळपास 17 ते 18 रुपये प्रति किलो जागेवरती आहे. तर जर कॅल्क्युलेशन केलं तर ही खूप मोठी अमाऊंट होऊ शकते. तर त्यांना जे मार्गदर्शन लाभलेलं आहे, तर Known You Seed कंपनीचे बिझनेस पार्टनर
या ना सर.
Sorna agro agency Nandurbar. Sir नमस्कार.
नमस्कार.
सर, जे ह्यांचं जे ह्यासाठी जे मार्गदर्शन लाभलेलं आहे ह्या प्लॉटसाठी, तर रोपांचं बुकिंग असेल किंवा लागवडीपासून फळ मार्केटिंगपर्यंत ते त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, किती रोपं दिली आहेत ह्या भागामध्ये यावर्षी Known You Seed कंपनीची?
यावर्षी 80,000 रोपं दिली आहेत सर.
ओके, 80,000 रोपं दिलेली आहेत आणि सर्व रोपांची परिस्थिती अशी असेल अशी आशा करतोय.
हो, चांगल्यापैकी आहे सर. पावसाळा जास्त होता, लोकांची सेटिंग झाली नाही, कोणाचे व्हायरसचा खूप प्रॉब्लेम आला, परंतु त्या मानाने म्हणजे चांगले आहेत.
चांगले आहेत.
इतर नर्सऱ्यांच्या रोपांपेक्षा आपण नॉनव्हेजच्या नर्सरीचे जे रोपं मागून दिले त्याचे रोपं चांगले आहेत.
तर हे पहा शेतकरी.
आणि शेतकरी स्वतः सांगतील त्यांचं समाधान आहे की नाही. त्यांनी
ओके सर.
नाही, समाधान तर आहेच
इतर.
हां.
बऱ्यापैकी. लाग खूप आहे, म्हणजे आता फुलगळ झाली, मध्ये गॅप पडला, पण आपण व्यवस्थित फर्टिगेशन व्यवस्थित केलं, खतांचा थोडा डोस पण वाढवला, जसं वेळ बघून आणि जसं म्हणजे छत्री वाढवायची तर छत्री, फळांची साईज फुगवायची, तर त्या हिशोबाने नियोजन केलंय. सध्या तरी म्हणजे असं चित्र आहे. तर अपेक्षा आहे की इकडनं बऱ्यापैकी फळांची फुगवण पण होईल, शेवटपर्यंत माल पण जाईल एप्रिलपर्यंत.
निश्चितच सर, तुमचं जे अपेक्षित उत्पादन आहे तुम्हाला, तर ते निश्चितच आज रोजी जर झाडाची कंडिशन, बागेची परिस्थिती बघितली तर तेवढी क्षमता त्या बागेमध्ये आहे, कारण व्हायरस नाही आहे आणि वरची जी पानांची जी कॅनॉपी छत्री आहे ती आज रोजी जिवंत आहे, पानं सर्व कव्हर आहेत आणि सर्व फळाचं जर तुम्ही बघितलं तर चमक खूप चांगली आहे मालाला, हे तुम्ही पाहू शकताय. हा प्लॉट खूप मोठा आहे तसा, तर तुम्हाला फक्त एक काही पार्ट मी ह्या दाखवतोय, हे तुम्ही बघू शकताय सर. हे सगळं पहा तुम्ही, सर्व झाडं आज सगळी सगळी अगदी जमिनीच्या 1 फुटापासूनच फळं लागलेली आहेत.
रोपांच्या बाबतीत दादा समाधानी आहे.
हां, तर हे Known You Seed कंपनीच्या रोपाच्या बाबतीत ते अतिशय खूप समाधानी आहेत आणि परत पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग पण ते चांगलं करतायत, हे तुम्ही बघू शकता. हे पहा.
हे तिथपर्यंत दोन.
हां हां, हो हो. ह्या वर्षी जे बाजारभाव बघितले, सर्वात महत्त्वाचं काय, शेतकऱ्यांकडे कसं असतं, बाजार आपल्या हातामध्ये नाही येत, पण शेतकऱ्यांकडे जे फळं किंवा भाजीपाला असेल तो माल आपल्या हातामध्ये असणं, उत्पादन आपल्या हातामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि ती गोष्ट यांच्याकडे आज रोजी दर्जेदार आणि चांगली पपईची फळं यांच्याकडे चांगल्या टनेजमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे बाजारभावाचा निश्चितच फायदा होणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. खूप मोठा बगीचा आहे. तसे त्यांचे 2-3 प्लॉट वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर तुम्ही हे पाहू शकताय. हे पहा. तर ह्यांचा हा प्लॉट आता साधारणतः मला वाटतं नोव्हेंबर एंडला पहिला तोडा चालू होईल, कारण आता फळाखाली चट्टा पडायला चालू झाला आहे किंवा मॅच्युरिटीची लक्षणं, फळ परिपक्वतेची लक्षणं आता स्टार्ट झालेली आहेत. तर नोव्हेंबर एंडपर्यंत हा प्लॉट आपल्याला हार्वेस्टिंगला मिळू शकतो.
त्या रोपांविषयी
रोपांची गुणवत्ता अतिशय चांगली आहे याच्यामध्ये.
ओके,
आता कधी कधी बऱ्याचदा असं होतं की शेताची जी क्वालिटी असते ती पण डिपेंड असतात. आता दोन वेगळे वेगळे शेत आहे, तर काही ठिकाणी फुगवण काही प्रमाणात आहे, काही ठिकाणी थोडं कमी आहे, पण रोपांची जी साईज आहे आणि जे सर्व आहे ते एकदम या सध्या तरी एकदम व्यवस्थित आहे. खालून लाग जो आम्हाला मागच्या वर्षी नव्हता तो यावर्षी बऱ्यापैकी आहे.
या वर्षी
फक्त अति पावसामुळे थोडा एक गॅप पडला मध्ये, पण आता हळूहळू खतांमुळे थोडं हळूहळू कव्हर होतो,
ठीक आहे, थोडासा गॅप पडलेला आहे, पण तो जो पडलेला गॅप आहे तो पुढं आपल्याला कव्हर होऊ शकतो. त्याचं कारण का की व्हायरस नाही आहे आणि सेंडा चालू आहे आणि पानामध्ये ग्रीनरी आहे, क्लोरोफिल आहे, त्याच्यामुळे ती तो आपल्याला जे काही त्या 5-10 पानाचा लॉस झालेला आहे तो आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तो कव्हर होऊ शकतो.
पुढे कव्हर होताना दिसतोय तो वरती लागलेला पुढच्या याच्यामध्ये होऊन जाईल. आणि खालून फळं लागल्यामुळे तेवढा लॉस काही तो काही जाणवणार नाही.
हां, तो काही जाणवणार नाही, तो आपल्याला निश्चितच उत्पन्नामध्ये आपल्याला भरून निघेल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बंधूंनो पहा, आज ही 786चं जे जेनेटिक पोटेन्शियल आहे, जर तुमच्या जमिनीमध्ये आणि जर ऑर्गॅनिक कार्बन चांगला असेल, मॅनेजमेंट चांगला असेल, तर आपण निश्चितच आज मी एका झाडापासून 70, 80, 100 किलो उत्पादन द्यायची क्षमता ह्या तैवान 786मध्ये आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना माझं हे आव्हान आहे की तुम्ही निश्चितच 786 या पपईची किंवा वाणाची लागवड करून आपण आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करून घेऊ शकतो. Thank you, धन्यवाद.